बोला छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा, वीर भगवान एकलव्य महाराज की, महाराणा प्रताप की. बोला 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 बाळू मामाच्या नावानं. आज या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ही प्रचार सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रचार सभेप्रसंगी उपस्थित सन्मान्य सुनीलाबा निखिल पवार, सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने ही खदगत निघून वीस आणि बावीस तारखेला जो विजयी गुलाल पडणारे, ज्यांच्या आशीर्वादाने ती समोर बसलेली झोडगे गावातील झोडगे गावातील ए बोल अरे मालच फोड द्या ते गंज घ्या तीन धाव एक धाव तर फोड द्या मला. झोडगे गावातील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो मित्रांनो इतक्या उपस्थितीने, इतक्या उत्साहामध्ये, इतक्या आनंदाने तुम्ही या ठिकाणी आलात आणि या गरीब उमेदवाराला साथ दिली, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. खूप खूप आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. काही काही निवडणूक ना अगोदर म्हणे का बाबा, काही काही निवडणूक ना अगोदर म्हणे त्यांनाकडे गावगाव कोण शे, मोठा मोठा गावच मग कोण नाही, सगळा मोठा मोठा इकडे शेत. मी त्यासले सांगच आज आहे गर्दी पाहिसन मग तुमनाकडे गावोगावना गोंडा शे आणि मनाकडे मनाकडे गावगाव न बूड शे बूड. तो गोंडा शे ना रात दिवस ना तुमनाकडे रास आणि रात ना मोबाईलवर मनाकडे रास. मला सांग काका, मनाकडे पुतण्यानं काम होतं, पण आम्ही तथा जरी होतोच ना, पण सगळं मन तुनाकडेच धड फक्त ततच, म्हणून तुमना ही निवडणूक मा धड काहीच नाही शे. आणि आता ही पाहिजे का कितली गर्दी, आणि ती फॉर्म भरानी गर्दी पाहिजे, त्याला जोडगामा डोंगराला दिसायला लागणं होतं आणि जोडगाना बैल, त्या बैल मा म्हैस दिसायला लागली होती. आता आई शेवटली जोडगाणी सभा ही गर्दी पाहिजे. आता त्यांना कोणता गाडा खाल्ला कुत्राना दुमडा मा ताप जाई ते जाओ.
आणि तो ताप आपुलेच उतारला. तेवीस चोवीस मिटण्या पटोळ्या नाही तर गटोळ्या. अरे बोलस काय, सांगस काय. अरे हा बंडू काका इतका संवेदनशील आहे, ज्या शेतकऱ्याच्या लेकरासारखा जीव लावलेला त्या शेतकऱ्याचा बैल गेला आणि त्याच्यावर जरा परिस्थिती आली, मी त्याचं रडणं पाहून इथे आलो. तू इतका निर्दयी आहे की देवगड आपलं दर देवारपाड्याचा शिवदास सरोदे वारला, तिथे आत्महत्या केली, तिथे सुद्धा गेला नाही. बंडू काका हा खरा शेतकऱ्याचा मित्र आहे. त्या शेतकऱ्याला वीस पंचवीस हजाराची बी मदत केली आणि देवारपाड्याचा शेतकऱ्याने आत्महत्या केली शे-, शिवदासचा. तू बियर बारच्या उद्घाटनाला जातो, धर्मात्मा बियर बारच्या, आणि त्या गावाच्या शेतकऱ्या कृषी मंत्री राहून शेतकऱ्या सपाटण्या करत एखादी झोपडी मग बाकर खावान्या, बाकर घरना डबा, फोटो झोपडी ना खाल चिनी प्लेटा, तिथे बी उघडा पडी जा, ते तरी नीट कर. बंडू काकांनी सपाटण्या कधी काय नाही. आणि मला सांग ताप होणार आणि नेता गया ग्लुकोज पुडा घे. अरे हा ताप कोणले म्हणा, म्हैसले, तो तिनं अंगातच राहणार पण तुला डोकात घुस घ्या ना. तुला जोडगा मजार डोंगराळ आणि बैल मजार म्हैस दिसायला लागे, तुला संवेदना आता डिस्टर्ब होत चाललाय. आणि आज नी गर्दी पाहिजे काही कालच नी गर्दी ना म्हणा कानवरून मागली गर्दी ना, खुर्च्या टाक्या तरी भरणं नाही. मला म्हणत काका खुर्च्या टाकू बुवा, आपण गरीब उमेदवार शे, खुर्च्या टाकायला काही गरज नाही, आपला आपला मायबाप भरभरी आशीर्वाद देवाला येणार असेल तो भरभरी होणार. बिल्डिंग बिल्डिंगवर सुद्धा गर्दी असेल, तिकडे वट्टा सुद्धा गर्दी, गल्लीमा सुद्धा उभा राहणार. ही गर्दी तेवीस तारीखला त्यासनी सर्दी काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा काही विषयच नाही. आणि मी सभागती खाल बोललो होतो, खंडेराव महाराज आपला आराध्य दैवत छे. आणि त्या खंडेराव महाराजनी सुरुवात करत मी म्हणलो होतो, मोसम नदी ना होती मालेगाव की आन जाती, गिरना नदी न होती मालेगाव की बान जाती, चंदनपुरी के खंडोबा महाराज ना होते तो मालेगाव की शान जाती, खंडोबा महाराज का ये पुत्र बंडू काका जो न होता तो दोन हजार चौर के चुनाव में तेरी दाढ़ी और नाक कट जाती. माझा बोलायचा भाव सोपा होता की खंडोबांचा पुत्र बंडोबा, पण या भावाचा अर्थ त्यांनी वेगळा घेतला. ते सांगे अहो काय खंडोबापेक्षा मोठा व्हायचा चालला का? अर्थ चांगल्यामध्ये वांगलं शोधणं याला नास्तिक म्हणतात आणि वांगल्यामधून चांगलं शोधून आपल्या अंगी करणं याला आस्तिक म्हणतात. तुम्ही नास्तिक शे म्हणून तुम्ही तिथे ना चांग वांगलं शोधी काढ, पण मना भाव सच्चा होता म्हणून खंडेराव महाराजने पाहुणा. आणि खंडेराव महाराजने काय केलं, तुम्ही ज्यांची ठिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला त्या खंडेराव महाराजला पावल्यानंतर त्या खंडोबा महाराजने दोन दिवसापूर्वी चंदनपुरी मधला तुमचा सगळा गड धसवून दिला. आणि या बंडोबाच्या साथीला तिथले सरपंच आणि अर्धी ग्रामपंचायत सदस्य राजोबा नावाचा भाऊ बंडोबाच्या साथीला आला. आणि त्या खंडोबा तुम्ही म्हण, मी बंडोबा म्हण म्हण म्हणजे माझ्याबद्दल बोलता, मी खंडोबाचा पुत्र होऊ शकत नाही बंडोबा. आणि तू तीच जबामा सांगत माझ्या प्रभू रामचंद्रासारख्या नेत्याला एकेरी भाषेत बोलतात, म्हणजे तुना नेता प्रभू रामचंद्र. अवघडच. म्हणजे तो बायका पोरेसनी शपथ गाई, मंदिर मा शपथ गाईन, वातावरण पाहिजे निवडणूक उभी जा शपथ मोडी तो प्रभू रामचंद्र. सकाळीच नेता नगर पोया खास, अन्नानी शपथ घेस आणि रातना पन्नास खोके एकदम खोके गद्दारी करी पळी जास तो प्रभू रामचंद्र. शपथा खाई मोडणारा प्रभू रामचंद्र अशा होता का पळी जाणार आणि गद्दारी करणार? एक वचनी होता ना तो. हा टक्केवारी काय का आता लव कृष्ण काय चावला ते पुढल्या कांदा विक्रीनी सोय की विकास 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 आणि विकास ना पुरावाच पाहना होते. त्याच मार्केट मजार तुम्ही सगळा जण मार्केटला येतच तीन एकर मकान कॉन्क्रिटीकरण करायचे, तीन चार एकर ना चौदा वर्ष होई गया माले प्रोव्हिजन एकच म्हणजे प्रोव्हिजन कमी असताना सुद्धा त्या कॉन्क्रिटीकरणाला तडे नाही. तुम्हाला माझ्या आमच्या काळात केलेल्या कॉन्क्रिटीकरणामध्ये चार पटीची प्रोव्हिजनचे म्हणजे मी पाच हजार मा जर एक ब्रास काम करे होई तर आता त्याला पाचा पाचा पंचवीस हजार रुपयामध्ये तुम्ही एक ब्रास रोड केलेला आहे. तरी म्हणा चौदा वर्षांना कॉन्क्रिटीकरण तडा नाही. आणि पुन्हा पण तीन महिना चार महिना जर त्या कॉन्क्रिटीकरणा एवढा हाय प्रोव्हिजन असताना हॉट मिक्सिंग जर तडाच तडा जाता येता ह्या पुटपुटत लावतोच घोडा. मी घोडाच ना धनी बी नाही, मी आशीर्वाद ना धनीच. आणि विकास विकास काय, अरे सत्तावीस कोटीची ही पाईपलाईन मी सांगितलं होतं, मी अवदसा तुमना गाव जर अवदसा टाकाल नाही म्हणून यांनी त्यांना जर सगळं माहित. तुमना गाव जर एखादं शेड न उद्घाटन कर तर त्या दहा लाखाच्या शेडला पूर्ण पंचायतच्या बॉडीला आणि चार गल्लींच्या माझ्या आयांना बोलवतात आणि चार त्या दहा लाखाच्या शेडला वीस नारळ फोडतात, वीस. मग हे सत्तावीस कोटीनं काम होतं. या सत्तावीस कोटीना कामच मजार जर पंधरा गावासनं सुजलाम सुफलाम होणं होतं. नऊशे हेक्टर जमीन तुम्ही बागायत करणार होता, मग चोरी दपी का काय, चोरी दपी का काय, बरोबर आहे का नाही? जिथे खोट से नीतिमा खोट से आणि जिथे नोट से तिथे चोरी दपी से. आणि जर चोरी दपी नाही राहता आणि दंके की चोतो राहता तर इथला पैसा जायचं नाही. जोडगाले सांगितलं होतं इतकं पाणी येईन पेवाल पाणी, अरे बागायतलं जाऊ दे, पेवाल पाणी सुद्धा नीट होणं नाही. हा तुम्हाला सत्तावीस कोटी हा अट्टा हाच कशासाठी? ज्या गावाचं भलं करायचं, ज्या गावांचं भलं करायचंय त्यांचा पहिले असा मेळावा लावला असता, मी असं असं करतोय आज म्हणे जी बैलगाडावर मिरवणूक ती त्याच दिवस तुम्हीच निघते.
तुला काय झालं इथे यंद्रून आणावं लागतात, त्या बी कापूस टोकन भ्रष्टाचारना संबंध आटे. काल दिवशी यंद्रुंगण्या बाया होत्या, यंद्रुंग कुठल्या कुठल्या बाया, आणि ते मोगल आणि इथे सोगन, इथे पाय घ्या म्हणा. ही बिचारी सगळी हाडाची गर्दी आहे, तालुक्यातली गर्दी आहे. या, यांच्या मनामध्ये दाहकता आहे की ज्यासने तुम्ही सत्तावीस कोटी पाणी, पाणीना आश्वासन दिलं आणि उपाशी जे दर त्या ज्याच्या तोंडाशी होतं तेही उपाशी, ज्याच्या होटाशी होतं तेही उपाशी, ही ती तळमळ आहे. मी सांगितलं होतं की एवढं बंधारा बांध, एवढी क-, सत्तावीस कोटी घाला ना काहीच काम नाही. तुम्ही दोन अडीच कोटी मा त्यांनी उंची वाढावा, त्या उंची वाढायला तर पाणी बबलक साहेब मागे बी फॉरेस्ट असे कोणा नुकसान होत नाही, काही नाही. तुम्ही कॅनल धरी पाणी घ्या आणि एवढंच नाही उरेल आणखीन दोन तीन कोटी मजार या लकानाना खाल खोली नाला असे खोली नाला खोली नाला अडीच तीन कोटी तटे घाला, त्या खोली नाला ना सांडवा छोटासे तो बी मोठा करा, तिथे बी असताना ना वनपटना आणि खोली नाला ना आणि बेंद्रपाडाना बी प्रश्न मिटी जाईल. आणखीन तुम्हाला दहा कोटी पंधरा कोटी शिल्लक राहतात. पण तुम्ही सत्तावीस कोटी पुशी दिलात, धड काहीच होईना नाही, कॉक बी चोरी गया, पाईप बी चोरी गया, पण तुमना आणि कॉन्ट्रॅक्ट. मग विकास कोणा? विकास या गावांचा का तुमचा? विकास भकास आहे, कॉन्ट्रॅक्टर आणि तुम्ही झकास आहे. आणि म्हणून विकासाच्या गोष्टी तुम्ही करू नका आणि जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही. मी त्यांना आणखीन चांगलं भाषण मग मांडलं होतं की उंची वाढली की तिथे डावा कॅनल नाही गई, वनपट आणि टिंगरीले तो डावा कॅनल दोन अडीच किलोमीटर असे सस्ता मग जेसीबी गाई निघ जाई, ते बी पूर पाणी मा भराई जाई, आती पाणी वाया जाई तर ते इकडे बी तिकडे बी जाई. विषय काय? आणि त्यांना जर तुम्ही इतका भाबडा राहू नका. चाऱ्या शेत चाऱ्या, आणि या चाऱ्या शेत ना तुम्हाला गाव मजार नाही भाऊ बनक्या वाईट करी घ्या ते बंडू काका म्हणू नका, कारण जो तोंडाला राही तो खोली घेत जाई भाऊ बनक्या आणि सुतक तोडाने येते आमना गावाकडे वैल ते जरा पा. आणि अशा प्रकारचं काम कर. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करा. मुंबई हाय सत्तावीस कोटी, ए भाऊ हे सत्तावीस कोटी बुडी गया, काका चोरी गया, त्या वाया गया. सत्तावीस कोटी बंदिस्त पाईपलाईन फेल, कॉन्ट्रॅक्टर साहेब पास. भूमिगत गटार पाचशे कोटीनी, पाचशे कोटीना काम तर किती मोठा मुख्यमंत्री झाला पाहिजे, ते बी मालेगाव मा गुपचूप. भूमिगत गटार दीडशे को दीडशे कोटी महानगरपालिकाना तुमना आमना नातेवाईकांना पट्टी भरेल त्या बी वाया गया. दीडशे कोटी पाईपलाईन फेल, साहेब आणि कॉन्ट्रॅक्टर पास. साडेपाचशे कोटी मोसम पूल नवा बांधा, त्याला तीन महिना मग तडा पडी गया, हादरा जावा लागणार. अरे महात्मा फुलेंच्या समोर तुम्ही पूल बांधला, तो पूल कोट्यावधींचा बांधला आणि तीन महिन्यामध्ये त्याला हादरेन तडे गेले. मग तुम्हीच केलेल्या पुलाची तीन महिन्यामध्ये तुम्हाला गॅरंटी नाही, मग पाच वर्ष या मायबापांनी कशी तुमची गॅरंटी घ्यायची? आणखीन एखाद दिवस पोया खाई हा म्हणजे तो पूल बी वाया गया. नांदगावना तुम्ही सगळीकडे पाहिजे, आत्तेच पहिलाच पाणीवाला पहिलाच पूल मा दोन कोटीना वायगाव नांदगावना पूल वाई गया. वा रे विकास, वाई जाणारा विकास राज का टिकी राहणारा विकास राज. नांदगावना विकास वाई गया. मोसम पूलना तो पार्क होता, जीव थोडी आम्ही बी श्रमदान काही काय बिल्डिंग ना काय नाही, पण ते मोसम पूल पार्क बी वाई गे. गिरणा पार्क दौडी गया. डीके कॉर्नरले तुम्ही येतच तो गार्डन पाणी माबुडी गया, आठ महिना पाणी माजरा. आमना गावना गार्डन येडा बाबळवाडी गया. रोकडवाले मोठं स्टेडियम बांधेल शे. अरे लोकेशन पाहता, इथे पोरांना खेळायला जॉगिंगला जागा नाही, पण कुठे काय ना आदळणं होतं, कंस्ट्रक्शन करी काम काढणं होतं, जशी आई पाईपलाईन दाबणी होती, टक्केवारी घेणी होती, पार्टनरशिप पदरात पाडणी होती. बाहर में जाए जनता अपना काम बनता. आणि जनताला म्हणा बड बिंड्या बिंड्या या करा तुम्ही म्हणा पुतळाना जाळांकी तुमना जाळ करीता पिकस ना, आणि तुमले शिकायला वांडरसले तिथं चेटाडी आणि आई बॅनर आणि ते म्हणा आमने ओढी. अरे पदरात काय पडणं, पदरात दोन पिढ्यांचं नुकसान केलेलं आहे. ब्रिटिश राजनीती चाललेली आहे प्रत्येक गावामध्ये. दाभाडीले सुद्धा आपसातच दोन ग्रुप लढावस, त्यांना निर्णय देत नाही, मुक्का राहायचा. अरे तुला सरपंच करणं टाक ना चिठ्ठी, टाक चिठ्ठी लगेच मिटाड. गावात कसं आले पाच वर्ष तणाव पाहिजे. दोन्ही ग्रुप तुना संधान आले बी तसेच, दाभाडीले बी शशी निळकंठ वाद, म्हणजे तू झुलावस आणि या दोन्ही दोन्ही तुना दारशे बलावस, तू सलामत आणि यासना वाघ डुकरना पानता. तुम्ही गावातले नथू बाबा असतील, बाळाशेठ असतील, पकाबा असतील, तुम्ही शिकून घ्या, तुम्ही शिकून घ्या. ही ब्रिटिश नीतीने या महाराष्ट्रावर आणि या हिंदुस्थानवर दीडशे वर्ष राज्य केलं. तुमच्यावर सुद्धा हे गुपित पद्धतीने ब्रिटिश नीतीने राज्य चाललेलं आहे. तुमच्या गावातला तुमच्या गावातला विषय तुम्ही हातात घ्या. हे भाऊ सकाळ मी तुला दावा लिहिसू येसू नाही आपलं पटत ना तर देव नामे ऐवजी चिठ्ठ्या टाक विषय मिटा. काय म्हणणं, जो शेवट राही त्याला दीड वर्ष दे, ज्याला पहिले घेणं त्याला एक वर्ष दे, तटक तोडून बांडी मोठ ठेव ना. पण कुठल्याच गावाला असं नाही तिकीट बी मागाना वेळ होणार की तुमनं तुमनं ठरायला, तुमनं तुमनं ठरायला. अरे हा एकले मी पंचायत समितीला दिसू, एकले सोसायटीला चेअरमन करसू, एकले ग्रामपंचायतना सरपंच करसू, एकले मी जिल्हा परिषद दिसू, काहीतरी मार्ग काढला पाहिजे ना. तुम्ही झुला, तुम्ही वाद घाला आणि तुमना तुमच्या भाऊ बनत्यान वाघ डुकरना पानता करा, मी सलामत तुम्ही परेशान. मग तुम्ही सांगता तो चांगला आणि आपला गावना वांगला, गावलेच कोचत बसतच आपसा. आता कोणले कोचाना ते बावीस तारीखले ठर वीस तारीखले ठरावा. पला दादाले म्हणा, पका आबाले म्हणा, तुम्ही सगळा अरे तू खरंच दाता शे का? या पोऱ्याने आयुष्यभर तिथे कष्ट काय हे काय आणि चटई आंदोलन काही यांनी यांनी निधी आणा ती याला सुद्धा खाऊ देत नाही. त्या पाठ कॅनल मध्ये माल जास्त असेल तर त्यांना पुतण्या दिला. अरे हे दुसरा ना ताटातला खाणार असे आणि हा तुम्हाला भाऊसे ना हा वाटणार असे. या दोन्ही घेण्या बँक येत, घेण्या बँक मी देना बँक मी कोणा पाप काही नाही कोणला काय घेत. हे नोकरीच मागे एस सी जागावर एन टी, एन टी जागावर एस सी ओबीसी पंधरा वर्ष त्यासनं बी अप्रुव्हल होत नाही. या सांगतात पुढच्या दीपावलीला लगेच तुमची ऑर्डर होईल. अशा ना मारे गरीब न पोरे पैसा घे ते देस कोणी सासरवाडीतून आणस कोणी बहीण मेहनाकडून आणस. तो सांगस अक्का एक वर्ष माझं काम होणार असे पगार नका तुला वाडी दिली ना दिसू. अक्का बी आसवर, तो भाऊ बी आसवर, बाप बी आसवर आणि यासनी माय मरो पण आस मरू नये. तुमच्या हातात नोकरी आहेत, जे सत्य असेल ते द्या. गरीब लोक इकडून तिकडून व्याजाने पैसा आणतात. कोणी सासरवाडी तुटी घे, कोणा याई याई वाईट घ्यात, कोणा बहीण महिना तुटी घ्यात. तुमले कधीच माफ करणार नाही निसर्ग आणि जनता, आणि तुम्हाला कधीच राजयोग येणार नाही. आणि ह्या पद्धत आणि दोन्ही दोन्ही इकडे टक्केवारी मागी तिकडे नोकरीच मागी, या दोन्ही दोन्ही घेना बँकशे मी देना बँकशे, मना काय संबंध. पण मनी आजी सांगी जायला होती, भाऊ पाप पैसा कमावाना आणि भाड खावाना मोका खूप येतील म्हणे, पण पुण्य कमावाना मोका फार थोडा येतच म्हणे. ज्यांनी पुण्य कमायना म्हणे त्यांना आयुष्यानं सोनं होई जास म्हणे. आणि प्रवीण दादा मी जे पुण्य कमाय ना म्हणून आवडा चौक भरेल मला भाडा ना नावाना नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे. विकास विकास टोकडाना दौड काही ना दौडी जायचे पाच लाख न बक्षीस अजून सापडत नाही विकास. आणि आणखीन ॲटम ते अशा एकतून एक राहतं. स्टिंग ऑपरेशन, नगरपालिकांना महापौर त्यासना, आयुक्तनी बदली करी आणस त्यासना, स्थायी समितीना अध्यक्ष त्यासना, नगरसेवक त्यासना, आणि दोन वर्षातून एकदा अशा नमका यश. आणि जिथे पूल सेना लोक पाहतील व्हिडिओ निघई तटे बाकी ग्लोज गाई गटार काढस. हा मग कर्मचारी तू ना, आयुक्त तू ना, आणि सगळा गटार तू काढ, मग त्या काय करतो म्हणजे साहेब कितला भारी शे गटर सुद्धा काढत. मग कितला वेळ काढस? दोन मिनिट काढ ना, दोन चार महिना त्याच ना बरोबर. हा एक ग्लोज घालीन दोन दुडका वडात म्हणजे काय गटर साफ होस काय? अरे कामला अटेन्शन कार. त्या आयुक्ताला सांगितलेलं आहे तुझी बदली केलेली आहे बडव्या, इथे साफ नाही झालं तर तुझ्यावर कारवाई करेल, बदली करून टाकेल. ते नाही करत काही होईना का. नंतर ते औरंगाबादले स्टिंग ऑपरेशन मोटरसायकलवर इकडे ते त्या जोरात आणि या मा जोमात साहेबांसारखा मंत्री नाही. अरे हा, अरे पण ते आठ दिवसात दुकान चालू आहे ना. शकाईने अशी की त्या दुकानदाराच मारवाडी जैन लॉबी, ते मा जैन पेस्टिसाइड आणि रासायनिक खतांचं दुकान होतं, त्यांच्यावर तुम्ही रेड मारली, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, बुकिंग कमी केली आणि आलेला स्टॉक बाहेर काढला नाही. तुमले आमले दोनशे रुपया गोणी माग घेणे म्हणे ना, ते दुकान बी चालू घेऊन दोनशे रुपये माग आमले की तुला व्हिडिओ चालना, पण आमना रेडिओ लाग गया ना किसाना ते होईना. नऊ वाजता नजर आमना पोलीस आजूबाजू कोणलेच माहित नाही दरोडा पड गया. दुपार ना अकरा वाजले आणि यासले माहित म्हणजे दरोडा पडणार रिव्हॉल्वर बिन काय तो गाजाबाई का हा हा चड्डी बन म्हणजे नऊ पोलीस सुस्त आणि साहेब एकदम अटेन्शन. नऊ वाजता नजर दिवस ना दरोडा पकडी दादा. काय काय वीस वर्षात झाक फिरणे काम झाले ते पोलीस असले कळणं नाही काही नाही गया ते ताडी दुकान तोड टाक. तो ताडीवाला असा पट्टा दुसरा दिवस का तिसरा दिवस ताडी दुकान चालू होती. अरे मग तोडच बी मोडच बी आणि चालू बी होत. हा वडनेरले बी तसेच काय राव म्हणजे अशा सगळ्या गोष्टी म्हणजे काय सपातज्ञान काय नाही या नाही याही गोष्टींचा विचार तुम्हाला करावा लागेल. आणि म्हणून अतिशय सुंदर पद्धतीनं मी तोंड ना थोडासा सोटेल शे फटकन बोली बसू काय पण म्हणना काळा नाही शे. हा आणि लुट्या ते बरी मुळीच नाही. मी नोकरीला आहेत ना मार्केटमा अंध अपंग असे जे गरीब गरीब होते त्यांना लावलं. मी असे कोणले नोकरी लाये नाही आणि तिथून काही अशा स्वतःना पोटना पोऱ्या नातेवाईक लाया नाही. मी ज्या लायचे त्या अपंग ते तुम्ही चौकशी करा. वेळ असल्यामुळे.